नमस्कार, आपण पाहत आहात धाडस मराठीन्यूज. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील मुरली सहस्त्रकुंड येथे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ एम टी डी सी मार्फत दोन रिसॉर्ट इमारतींचे बांधकाम सुरू आहे. या बांधकामातील सुरक्षा भिंतीच्या कामासाठी जे सी बी वापरली गेली आणि त्यातूनच उभी राहिली मोठी समस्या. या कामामध्ये गावातील पाच शेतकऱ्यांची वडिलोपार्जित तीस ते चाळीस वर्षांपूर्वी टाकलेली पैनगंगा नदीवरून शेतात जाणारी पाईपलाईन तोडण्यात आली आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की ग्रामपंचायतीने ठराव करून शासनाला जमीन उपलब्ध करून दिली होती, तरीसुद्धा कोणतीही पूर्वसूचना किंवा माहिती न देता एम टी डी सीचे ठेकेदार श्री मुकेश जाधव यांनी ही पाईपलाईन तोडली. शेतकरी सांगतात, आधीच ओला दुष्काळ, सोयाबीन सडले, कापसाचे बोंड व फुले पडली, त्यात आमची सिंचनासाठीची पाईपलाईनच बंद झाली आहे. खायला अन्न नाही, प्यायला शुद्ध पाणी नाही, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. शेतकरी जगायचे तरी कसे? खरीप हंगाम हातचा गेला असून आता रब्बी पिकासाठी ही पाईपलाईन आवश्यक आहे. मात्र ती बंद पडल्याने शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाले आहेत.
म्हणणे आहे की ग्रामपंचायतीने ठराव करून शासनाला जमीन उपलब्ध करून दिली होती, तरीसुद्धा कोणतीही पूर्वसूचना किंवा माहिती न देता एम टी डी सीचे ठेकेदार श्री मुकेश जाधव यांनी ही पाईपलाईन तोडली. शेतकरी सांगतात, आधीच ओला दुष्काळ, सोयाबीन सडले, कापसाचे बोंड व फुले पडली, त्यात आमची सिंचनासाठीची पाईपलाईनच बंद झाली आहे. खायला अन्न नाही, प्यायला शुद्ध पाणी नाही, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. शेतकरी जगायचे तरी कसे? खरीप हंगाम हातचा गेला असून आता रब्बी पिकासाठी ही पाईपलाईन आवश्यक आहे. मात्र ती बंद पडल्याने शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची ठाम मागणी आहे की महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने त्वरित नुकसान भरून काढावे, नवीन पाईप टाकावी आणि पाईपलाईन पूर्ववत सुरू करून द्यावी. आता मोठा प्रश्न असा, आमदार किसनराव वानखेडे, खासदार नागेश पाटील आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ शेतकऱ्यांच्या या ज्वलंत प्रश्नाकडे लक्ष देतील का? शेतकऱ्यांना न्याय मिळणार का? मुरली सहस्त्रकुंड तालुका.